आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, शेअर बाजारासंदर्भात मोठी बातमी, ती म्हणजे भारतीय शेअर बाजारात आता मोठी घसरण झाली आहे. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलाय, निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलाय. कोरोना महामारीनंतर शेअर बाजारात सर्वात मोठी घसरण झाली आहे. सोमवारी शेअर बाजार उघडताच हाहाकार उडालाय. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी कोसळलाय तर निफ्टी एक हजारांपेक्षा जास्त अंकांनी घसरलेला आहे. निफ्टीची वाटचाल लोअर सर्किटच्या दिशेनं सुरू झाली आहे. तर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बमुळे भारतीय शेअर बाजारात लाखो कोटी रुपये स्वाहा झालेले आहेत. तर शेअर बाजाराच्या घसरणीचे प्रमुख कारण म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेली नवीन टॅरिफ धोरणं. ट्रम्प यांच्या या टॅरिफ बॉम्बमुळे जागतिक बाजारपेठेत खळबळ उडाली असून त्याचा थेट परिणाम आता भारतीय शेअर बाजार शेअर बाजारावर झालाय आणि या धोरणांमुळे आयात निर्यातीवर परिणाम होण्याची भीती आहे, ज्यामुळे अनेक कंपन्यांचे शेअर्स घसरलेत. विशेषतः बँकिंग, ऑटोमोबाईल आणि I T क्षेत्रातील शेअर्सवर मोठा दबाव दिसून आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शेअर बाजारासंदर्भात ही महत्त्वाची बातमी. भारतीय शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाल्याचं दिसतंय. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलाय तर निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलेला आहे. तर कोरोना महामारीनंतर शेअर बाजारात ही सर्वात मोठी घसरण झाली आहे आणि त्याचे परिणाम आता शेअर बाजारावर होताना दिसतायत. सोमवारी शेअर बाजार उघडताच हाहाकार उडालाय. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी कोसळलाय तर निफ्टीची वाटचाल लोअर सर्किटच्या दिशेनं सुरू झाल्याचं समजतंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बमुळे भारतीय शेअर बाजारात आता त्याचे परिणाम होताना दिसतायत. लाखो कोटी रुपये बुडालेले आहेत. शेअर बाजाराच्या घसरणीचं प्रमुख कारण हेच आहे, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेली नवीन टॅरिफ धोरणं आणि ट्रम्प यांच्या या टॅरिफ बॉम्बमुळे जागतिक बाजारपेठेत एकच खळबळ उडाल्याचं दिसतंय. त्याचा थेट परिणाम आता भारतीय शेअर बाजारावर झालाय. आपण पाहतोय ही महत्त्वाची शेअर बाजारासंदर्भात अपडेट. मोठी घसरण झाली या शेअर बाजारात आणि त्यांचे परिणाम आता दिसून येत आहेत. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलाय, निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलाय. तर कोरोना महामारीनंतर शेअर बाजारात ही सर्वात मोठी घसरण झालेली आहे. सोमवारी शेअर बाजार उघडला आणि हा शेअर बाजार उघडताच हाहाकार उडाला. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलेला आहे तर निफ्टी एक हजारांपेक्षा जास्त अंकांनी घसरलाय. त्याचे परिणाम आता दिसून येत आहेत. निफ्टीची वाटचाल लोअर सर्किटच्या दिशेनं सुरू झाली आहे आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ बॉम्बमुळे यांनी यांच्या टॅरिफ बॉम्बमुळे आता भारतीय शेअर बाजारात सुद्धा याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. लाखो कोटी रुपये बुडालेले आहेत.
तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अर्थतज्ञ अजित अभ्यंकर हे जोडले गेलेले आहेत. अभ्यंकरजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचतोय.
जी जी आपण पाहायला गेलं तर शेअर बाजार शेअर बाजाराची सध्याची अवस्था आपण पाहत आहे. जसं आता या पडझडीचे संकेत काय असतील?
नाही, या पडझडीचे संकेत हे आंतरराष्ट्रीय आहेत.
जी
ट्रम्प यांनी संपूर्ण जगाची आर्थिक आणि राजकीय पुनर्रचना करण्याचा जो काय सगळा अत्यंत घातक असा घाट घातलेला आहे, त्याच्यामुळे हा सगळा धरणीकंप होतोय आणि हे अर्थातच हे जागतिक होणार आहे आणि याच्या पुढे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्थात्मक काही पडझडी याच्यामध्ये होतील हे निश्चित आहे.
जी जी
परंतु आपण मर्यादित अर्थाने भारताचा जर विचार करायचा म्हटला तर आपण सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिकेच्या समोर आपण किती झुकायचं आणि किती झुकत चाललेलो आहोत याची सुद्धा कुठेतरी एकदा पुन्हा एकदा उजळणी करून त्याचं परीक्षण करण्याची गरज आहे.
जी जी
हा पहिला मुद्दा आहे.
जी
जर चीन हा अमेरिकेच्या समोर उभा आहे, ठीक आहे, चीनला त्याने जास्त टॅरिफ जरी लावलेले असतील तर आपल्याला थोडे कमी लावलेत, याच्यामधून आपण समाधान मानून केवळ शेपूट आपले हलवत त्या ट्रम्प समोर बसणं हे पहिलं थांबवलं पाहिजे.
जी
याच्यामुळे भारतीय गुंतवणूकदारांमध्ये एक विश्वास निर्माण होईल.
जी जी
हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की शेअर बाजार हा अर्थव्यवस्थेचा तापमापक असतो, हा भ्रम आपण मनातून काढून टाकला पाहिजे, कारण ही सट्टेबाजी आहे आणि शेअर बाजार हा कंपन्यांच्या आर्थिक आरोग्यापेक्षा हा सट्टेबाजीवरती चालत असतो.
जी जी
हे वास्तव कधीतरी आपल्याला लोकांसमोर आणावं लागेल, कारण सरकार सुद्धा हे किंवा अदानींसारखे उद्योग समूह सुद्धा या शेअर बाजारामध्ये आम्ही किती मोठे आहोत याच्यावरती स्वतःची कॉलर ताट करतात, याचे सुद्धा कुठेतरी धडा हा घेण्याची गरज आहे.
जी
या दोन्ही मुद्दे मला महत्वाचे वाटतात.
जी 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 अभ्यंकरजी, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा की शेअर बाजाराची सध्याची अवस्था पाहता जेव्हापासून हे टॅरिफ लावण्यात आलेलं आहे तेव्हापासून सेबीने यावर नियंत्रण मिळवायला हवं होतं खरं तर, मात्र सेबीची यामध्ये भूमिका नीट दिसत नाहीये, नियंत्रण दिसत नाहीये, त्यामुळे हा परिणाम झालेला दिसतोय. या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
असं आहे की सेबीनी जेव्हा शेअर्सच्या किमती एकदम उतरतात किंवा एकदम चढतात, काही जे असेल सिलेक्टिव्हली किंवा टोटली, याच्यावरती काहीतरी सर्किट ब्रेकर्स म्हणा किंवा ब्रेक्स लावणं हे अपेक्षित असतात.
जी जी
<clears throat> परंतु आपल्या इथली सेबी जी आहे, माधवी बुच यांच्यापासून आपण बघतोय, आता जरी त्यांना नसल्या तरी सुद्धा एक प्रकारची सेबी ही एक संस्थात्मक फेल्युअर झालेली आहे प्रत्येक बाबतीमध्ये.
जी
म्हणजे अशा कित्येक गोष्टी सांगता येतील की सेबी हे स्वतःचं काम करत नाही, सेबीचं लक्ष नाही आणि सेबीचे हातपाय बांधलेले आहेत, सरकार जसं सांगेल तसंच करायचं अशा प्रकारचे साधारण सेबीचे व्यवहार दिसतात आणि म्हणूनच सेबी गप्पा, दुसरं काही नाही.
जी जी
सेबीने अशा प्रकारच्या पडझडीच्या बाबतीमध्ये काहीतरी ब्रेक्स लावणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं.
जी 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 अभ्यंकरजी, माझा शेवटचा तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न की आता जागतिक आर्थिक परिस्थिती आणखी बिकट झाली तर बाजाराला सावरायला किती वेळ लागू शकतो?
नाही, बाजाराला सावरायला बघायला हे बेसिकली बाजार पडतो. पहिल्यांदा एक लक्षात घ्या, सेन्सेक्स पडला म्हणजे अर्थव्यवस्था पडली हे असं नाही समजता कामा. सेन्सेक्स एक सट्टेबाजीचा तापमापक आहे तो, त्यामुळे पहिल्यांदा तो आपण एक भ्रम दूर करूया.
जी
मुद्दा असा आहे की अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी किंवा चांगली करण्यासाठी काय करायला पाहिजे हे केलं पाहिजे.
जी
सेन्सेक्स जरी उद्या पडलेला राहिला तरी त्याच्यामुळे फार बिघडत नाही. बिघडत नाही म्हणजे अशा अर्थाने की त्याचे उतार चढाव होऊ नये एवढाच मुद्दा आहे.
जी
सेन्सेक्स वाढलाय का कमी झालाय हा मुद्दा नसून त्याच्यात उतार चढाव किती होतात हा मुद्दा महत्वाचा आहे. माझ्या मते ही एकदा परिस्थिती क्लिअर झाली की आता हे असं होणार आहे, अशी अर्थव्यवस्था असणार आहे, जगात हे असे बदल होत आहेत, तर माझ्या मते तो स्टेबल होईल. पण मुद्दा तो स्टेबल होईल एवढाच नाही आहे.
जी जी
आपण अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा काय करायच्या हा खरा मुद्दा आहे आणि तो थोडा दीर्घ चर्चेचा विषय आहे.
जी जी आणि सध्या या परिस्थितीत गुंतवणूकदारांना तुम्ही काय सल्ला द्याल आणि काय आवाहन कराल?
आता मी खरं म्हणजे शेअर बाजारातला सल्लागार नाही, परंतु म्हणजे त्या पद्धतीचा विचार मी करत नाही, मी आर्थिक क्षेत्रामध्ये बोलतो.
जी
परंतु मला असं वाटतं की हर्ड मेंटॅलिटी ज्याला आपण म्हणतो, जमावाची मानसिकता, ही जमावाची मानसिकता ही आपण सोडून दिली पाहिजे आणि सट्टेबाजी पेक्षा कंपनीचे कंपन्यांचे जे काही प्रत्यक्ष नफा तोटा पत्रक, त्यांचे एकंदर प्लॅन्स हे बघून वास्तवाच्या आधारावरती आपण शेअरची खरेदी विक्री केली पाहिजे, ना की इकडं जमाव पळत चाललाय म्हणून तिकडं आम्ही चाललो.
जी जी
ही सट्टेबाजीची मानसिकता पहिल्यांदा बाहेर येण्याची गरज आहे असं माझं मत आहे.
जी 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 धन्यवाद अभ्यंकरजी तुम्ही केलेल्या या विश्लेषणासंदर्भात.